हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला गुड न्यूज आहे, कारण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच दिवसातनं मला पाच किलो मसाल्याची ऑर्डर आलेली आहे. तर मीनाक्षीताईंची मसाल्याची ऑर्डर आहे. तर thank you so much मीनाक्षीताई, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला. आणि मीनाक्षीताईंनी याच्या अगोदर एक महिन्यापूर्वी अर्धा किलो मसाल्याची मला ऑर्डर दिली होती. मी ती कुरिअर केली होती, तुम्हाला सगळ्यांना दाखवलेलं नाहीये. छोट्या छोट्या गोष्टी नाही दाखवू वाटत, असं मला नाही का लय मोठीपणा नाही आवडत. तर मग त्यांना म्हटलं तुम्हाला आवडला तर ताई मला नक्की ऑर्डर द्या. तर ताई नाही म्हटल्या, म्हणजे की मला पण पाहिजे आणि माझ्या बहिणीलाही घ्यायचं आहे, तर मला अगोदर तुम्ही अर्धा किलो पाठवा, तो मला आवडला तर मी नक्की तुम्हाला चार पाच किलोची ऑर्डर देईन. आणि त्यांनी तो अर्धा किलो मसाला घेतला, त्यांना खूप आवडला. तर त्यांनी आता एक महिन्याच्या नंतर मला परत पाच किलो मसाल्याची ऑर्डर दिलेली आहे. तर अगोदरचा माझा मसाला शिल्लक होता, तर नाही म्हटलं ताजा ताजाच मसाला त्यांना करून द्यायचा. तर काल मी चार किलो मिरची म्हणजे लगेच द्यायचा होता मला, त्यांना लगेच ऑर्डर द्यायची आहे, कारण एवढं सगळं दहा किलो मिरची निसणं वगैरे मला एकटीला शक्य नाही होणार, दाजी पण मदत करतात, म्हणून मी चारच किलो मिरची काल वाळत वगैरे घातली. आणि रात्री कार काल कानगोचा बाजार होता, बाजारात आल्याच्या नंतर ना रात्री मी दोन किलो मिरची नीट केली आणि आत्ता सुद्धा मिरची नीट करून घरातच आले नुकते. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि इथे बघा मी धन नीट करत आहे. तर चला आजचा व्हिडिओ हा मसाल्याच्या संदर्भात आहे आणि माझ्या त्या वैशाली जाधवताई आहेत, त्यांचंही खूप धन्यवाद, खूप पॉझिटिव्हली कमेंट करतात आणि मला म्हणतात पूनमताई तुम्ही सांगलीला कधी येणार आहे? तर वैशाली ताई मी सांगलीला एप्रिल महिन्यामध्ये, शक्यतो एप्रिल महिन्यामध्ये मी येणार आहे, नक्कीच त्यावेळेस तुम्हाला भेटेल. तर तुम्ही मला कमेंटमध्ये तुमचा फोन नंबर सेंड करा, फोन नंबर मेसेज करा, म्हणजे मी तुमच्या तुमच्याशी संपर्क साधू शकते. नंबर भेटल्याच्या नंतर मी तुम्हाला तुमच्या कमेंटला रिप्लाय देते. तर चला वैशाली ताई, तुम्हाला माझा निरोप पोचलेला असेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघता, मला खूप कौतुक वाटतं आणि खूप छान कमेंट करता. मला तुम्ही डायरेक्ट धमकीच दिली की पूनमताई तुम्ही मला रिप्लाय नाही दिला, सांगलीला नाही आल्या तर मी तुमचे व्हिडिओ बघणार नाही. तर मला माहिती तुम्ही प्रचंड प्रेम करता आमच्या देवकर फॅमिलीवरती, त्याच्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ रोज बघणार न चुकता. तर तुम्हाला हा माझा मेसेज आहे, मला तुमचा नंबर मेसेज म्हणजे सेंड करा, मी तुम्हाला मला तुम्हाला फोन करून बोलायचं आहे. तर चला आता मी दाखवते तुम्हाला मसाल्याला काय काय घेतलेलं आहे. हळकुंड घेतलेलं आहे, चार किलो मसाला बनवायचा आहे. इकडं खोबरं चे तुकडे करून ठेवलेले आहेत आणि हे धने जे आहे तर हे पावश पावशरचं पॅके पॅकिंग आहे. तर चार किलो मिरची आहे, त्याच्यामुळं आपण फक्त पावशरच वापरतो, आपण क्वालिटी चांगली देतो, त्याच्यामुळे जास्त काय वापरत नाही. आणि इकडे मी नीट करत आहे धने, कारण धने चाळून वगैरे घ्यायचे, त्याच्यामध्ये बघा अशी घाण निघते. त्यामुळे सगळं स्वच्छतेची मी खूप काळजी घेत असते, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहू शकता. अगदी तुमच्या घरी जसं बनवतात तसंच मी बनवण्याचा प्रयत्न करते आणि क्वालिटी एक नंबर देते. तर चला बाहेर मिरची वाळत टाकली ती सुद्धा दाखवते तुम्हाला. बघू शकता अशी मिरची नीट करून व्यवस्थित देठ वगैरे काढून इकडे बेडगी आहे, ही लवंगी आहे, तर त्यांना काळा मसाला पाहिजे, त्याच्यामुळे ही लवंगी आणि बेडगी वापरलेली आहे. इकडे उन्हामध्ये तीळ वाळत ठेवलेला आहे आणि हे आहे धने, कांदा वगैरे चिरून ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. तर ऊन तर खूप भयानक पडले बाबा, ऊन बघा. आणि इकडे बघा असा कांदा वाळतोय आणि हा थोडासा एक्स्ट्रा चिरून ठेवलेला आहे. तर मी चार किलो मसाला बनवणार आहे, त्याच्यासाठी मी खडा मसाला अर्धा किलो घेतलेला आहे. खडा मसाला आपण होलसेलमध्ये एकदम आणलेला आहे, त्यामुळे खडा मसाला मी अर्धा किलो वापरते. आणि पन्नास पन्नास ग्रॅम जिरं, पन्नास ग्रॅम ओवा, पन्नास ग्रॅम शहाजिरं आणि पन्नास ग्रॅम ओवा असं पण वापरत असते. तर अगदी खूप खूप म्हणजे नीटनीटकेपणाने मी व्यवस्थित सगळं करत असते, अगदी स्वच्छतेची खूप काळजी घेते. तर मला तुम्ही लवकर ऑर्डर करा हा जर माझा व्हिडिओ बघत असाल तर. तर चला आता मला तयारी करायची आहे, मिरच्या वगैरे चुलीवरतीच भाजायच्या आहेत, कारण घरात ठसका नको यायला म्हणून बाहेरच सगळं करणार आहे. इथे बघा माझे सगळे खडे मसाले भाजून झालेले आहेत. खोबरं आणि हळकुंड भाजून घेतलेलं आहे. हळकुंड अशा पद्धतीने भाजायचं, खोबरं पण अशा पद्धतीने भाजायचं. तुम्ही कसं भाजताय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इकडे घेतलेला आहे भाजा कांदा भाजण्यासाठी, तो कांदा असं सुकलेला आहे बघा. आणि इकडे कढईमध्ये कांदा भाजतोय, इथं भाजलेला कांदा आहे. अशा पद्धतीने काळ्या मसाल्यासाठी कांदा भाजायचा. इथे बघा सगळाच मसाला असा भाजून वगैरे झालेला आहे. आता इथे शेजारीच आमच्या टंका आहे, तिथं द्यायचा होता, पण लाईट गेल्यामुळे सगळा प्रॉब्लेम आलेला आहे बघा. तर आता माझं सगळं म्हणजे मिरची वगैरे मसाले भाजून झालेले आहेत आणि सगळा लाईटीने गोंधळ घातलाय. कुटायला द्यायचं होतं तर लाईटच गायब झाली. ते इथं बघा मिरची छान मस्तपैकी अशी भाजलेली आहे. आणि इकडं खोबरं वगैरे हे बघा खोबरं वगैरे सगळं भाजलंय, सगळं भरून ठेवलेलं आहे. आणि या लाईटीने सगळा राडा घातलाय बघा. आता काय करावं, डोकंच चाला नाही.